अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
सतीश उर्फ खोक्या भोसले प्रकरणी सुधीर मुनगंटीवार यांनी आपली भूमिका मांडली आहे, पाहूयात.
बीड जिल्ह्यातल्या एक प्रकरणासंदर्भात विचारायचं आहे, जो कोक्याबाई ज्याने हरणांची शिकार केलेली होती तो सातत्याने फरार आहे. पोलीस कुठेतरी मॅनेज आहेत असा आरोप आता होऊ लागलेला आहे.
कारण त्यांनी आज एका चॅनलला वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिला. पोलिसांना पत्रकारांना भेटतो मात्र पोलिसांना भेटू शकत नाही.
मग आता पत्रकारांना पोलिसाचा समकक्ष दर्जा दिला पाहिजे, म्हणजे ते तरी कमीत कमी पकडू शकतील. पोलीस पकडू शकत नाही. तो पत्रकारांना इंटरव्ह्यू देतोय, मी इंटरव्ह्यू ऐकला, त्याच्या समोरच्या नोटांच्या गड्ड्या मी बघितल्या आणि तो इतक्या साळसूतपणे सांगतोय की मी खूप चांगला कार्यकर्ता आहे, मी अतिशय प्रामाणिक आहे. असे नोटाचे बंडल या महाराष्ट्राच्या 13 कोटी प्रामाणिक लोकांच्या समोर असावे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माणच होईल ना. जर पत्रकारांना इंटरव्ह्यू द्यायला तो सापडतो आणि पोलिसांना सापडत नसेल तर पत्रकारांचा पी मोठा की पोलिसांचा पी मोठा की पैशाचा पी मोठा, हा विचार तर केला पाहिजे ना.
भाऊ, स्वारगेट दुर्घटनेसंदर्भात जी अत्याचार घटना होती या संदर्भात ही मोठी बातमी आहे.
हो, आपण जर बघितलं तर
आठवड्याभरामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भातील चौकशी अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. 15 दिवस झाले, अद्याप अहवाल सादर झाला नाही. एसटी महामंडळ कुठेतरी या बाबतीत गंभीर नाही असं म्हणता येईल का?
नाही, अपघाताच्या बाबतीमध्ये तर आम्ही चिंतनच केलं पाहिजे. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 15,000 लोक मृत्युमुखी पडतात. साधारणतः 16 ते 17 हजार लोक हे दिव्यांग होतात, आपल्या शरीराचा एक अवयव गमावतात. आणि या सर्व गोष्टींच्या मागे अनेक कारणं असतील, पण सर्वात मोठे एक कारण आहे ते म्हणजे दारू पिऊन वाहन चालवणे. आणि जेव्हा मी पोलीस विभागाला विचारतो की तुम्ही पंचनाम्यामध्ये हे का टाकत नाही, ते म्हणतात आम्ही टाकलं तर मृतकाच्या परिवाराला विमा मिळत नाही. या संदर्भामध्ये कडक कायदे करण्याची आवश्यकता आहे.
भाऊ.
2016 मध्ये आम्ही कायदा केला, 800 कोटी जमा झाले. 800 कोटीचा खर्च काय केला तर गाड्या घेतल्या RTO साठी. चूक आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.